That the Election Commission of India was colluding with the BJP to steal elections.
गेल्या 10 वर्षापासून काँग्रेस पक्ष राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली एखाद्या चमत्काराची वाट पाहत होता, पण निवडणुकीनंतर निकालात असा कुठलाही चमत्कार दिसून आला नाही. उलटपक्षी राहुल गांधींच्या नावावर वारंवार पराभव आणि अपयशाचं शिक्का बसत गेला. राहुल गांधींनी गेल्या दशकात पंतप्रधान नरेंद्र मोदींना विरोध म्हणून कोणते ठोस आणि जनतेला भिडणारे मुद्दे मांडले असा प्रश्न विचारला तर फारसं काही डोळ्यासमोर येत नाही. अदानी प्रकरण, राफेल प्रकरण, हिंडनबर्ग रिपोर्ट यासारखी मुद्दे नक्कीच गाजली, परंतु ही प्रकरणे थेट सामान्यांच्या रोजच्या जगण्याशी जोडली गेली नाहीत. परिणामी व्यापक जनमताची लाट या मुद्द्यांभोवती कधीच उभी राहिली नाही. याला अपवाद ठरली ती भारत जोडो यात्रा. या यात्रेने राहुल गांधींना थेट जनतेशी जोडले आणि राजकीय पातळीवर त्यांचं वेगळं इमेज बिल्ड केलं. पण त्याही पुढे गेल्यावर काँग्रेसच्या राजकारणात असा काही गेम चेंजर मुद्दा उभा राहिला नाही. भाजपाची नेहमीची रणनीती आणि यावेळीची शांतता. भाजपाची खासियत अशी आहे की राहुल गांधींनी केलेल्या प्रत्येक आरोपाला थेट आणि आक्रमक प्रत्युत्तर देणं. अदानी प्रकरण असो वा राफेलचा सवाल, भाजपाच्या टीमने नेहमीच त्यांना खोडून काढलं आहे. मात्र यावेळी चित्र थोडं वेगळं आहे. निवडणूक आयोगावर थेट संगनमताचे आरोप करून 8 दिवस झाले तरी भाजपाकडून ठोस प्रतिक्रिया आलेली नाही. पुराव्यानिशी राहुल गांधींचे आरोप खोडून काढणं भाजपाला अद्यापही जमलेलं नाही. राहुल गांधींनी कधी आंदोलनात उतरत, कधी पत्रकार परिषदेतून, कधी इलेक्शन कमिशनवर मोर्चा काढून थेट वोट चोरीचा मुद्दा उचलला आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच राहुल गांधींनी एकदम नेम धरून बाण मारला आहे. हा मुद्दा थेट लोकशाहीच्या मुळावर प्रहार करणारा असल्यामुळं सर्वसामान्य मतदारांच्या भावनांना भिडतो आहे. माझा मताचा अधिकार हिरावला गेला आहे, ही जनतेच्या मनातल्या असुरक्षित भावनेला स्पर्श करणारी भावना आहे. त्यामुळे हा मुद्दा जनसामान्यात हळूहळू प्रभाव टाकतो आहे. पुढचं समीकरण काय असू शकतं? काँग्रेसला अजूनही राष्ट्रीय पातळीवर मजबूत संघटन, आक्रमक धोरण आणि प्रभावी नेतृत्वाची गरज आहे हे स्पष्ट आहे. पण राहुल गांधींच्या नव्या राजकीय शॉट्समुळे कमीत कमी चर्चेचं ते केंद्रबिंदू झाले आहेत. भाजपाची शांतता ही काँग्रेससाठी अनपेक्षित लाभदायक ठरत आहे. आता मोठा प्रश्न असा आहे की हा वोट चोरीचा मुद्दा दीर्घकाळ टिकून व्यापक जन आंदोलनात परिवर्तित होईल का, की तोही काही दिवसांच्या चर्चेनंतर विस्मरणात जाईल? तुम्हाला या मुद्द्यावर काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगाल.